36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
विद्या विकास मंडळ जवळे संचलित श्रीराम विद्यालय हातीद आणि मानेगाव विद्यालय मानेगाव या ग्रामीण भागातील मुलींनी प्रथम तालुकास्तरीय 17 आणि 14 वयोगटामध्ये लांब उडीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. तसेच जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा आपली योग्यता सिद्ध केली असून त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रथम आलेल्या आहेत आणि विभागीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. श्रीराम विद्यालय हातीची विद्यार्थिनी कुमारी अश्विनी पांडुरंग घाडगे हिचा 17 वर्ष वयोगट मुली जिल्हास्तरीय लांब उडी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आला असून तिची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मानेगाव विद्यालय मानेगावची विद्यार्थिनी कुमारी वैभवी सतीश भोरे हिचा 14 वर्ष वयोगटातील मुली जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेमध्ये लांब उडी या खेळ प्रकारामध्ये प्रथम क्रमांक आला असून तिची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे आदरणीय अध्यक्ष दीपक आवार साळुंके, संस्था सचिव लवळकर सर, सहसचिव मोहन कांबळे सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी राजेंद्र लोखंडेसह नूर मणेरी, सांगोला.